नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल स्वागत करतो तुमचं sheticha doctor YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आपल्या प्लॉटमध्ये मल्चिंग पेपर टाकून होल मारण्याचं काम करत आहोत. मिरची उत्पादनामध्ये मल्चिंग पेपरचा रोल खूप महत्त्वाचा आहे, कारण पेपर जर आपण हलक्या क्वालिटीचा वापरला आणि कमी मायक्रॉनचा जर पेपर असेल तर पिकाला ते त्रास करतं. ॲक्च्युअलमध्ये पेपर टाकायचा कसा आणि आपण दोन क्वालिटीचे इथं पेपर टाकलेले आहेत, कारण उपलब्ध झाला नाही आपल्याला इथं मार्केटमध्ये पेपर अवेलेबल आपल्याला नव्हता. दोन वेगवेगळ्या कंपनीचे पेपर वापरलेले आहेत, एक लोकल कंपनीचा आहे आणि एक बऱ्यापैकी आहे. 25 मायक्रॉन दोन्ही पण आहेत, पण दोन्हीची क्वालिटी आणि दोन्हीच्या वापरण्यामध्ये आपल्याला काय म्हणजे बदल जाणवला आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची, याच्यात उत्पन्नात आपल्याला काय बदल दिसून येईल हे समोर आपण बघणारच आहोत. जसे जसे आपले व्हिडिओ पुढे जातील त्यावेळेस तुमच्या लक्षात येऊन जाईल की दोन्ही प्लॉटमध्ये काय बदल आहे. आता मी ज्या ठिकाणी उभा आहे त्याची इकडली बाजू जी आहे ते साधारण पेपर आपण वापरलेला आहे, नॉन ब्रँडेड कंपनीचा 25 मायक्रॉन आहे. पेपरची क्वालिटी तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता, या पद्धतीने आहे. पेपर मला तो आवडला नाही, दोन बंडल आपण ते वापरलेले आहेत. आणि माझी हे जी बाजू आहे, उजवी बाजू जी आहे, त्या उजव्या बाजूला जो पेपर आहे तो चांगल्या गुणवत्तेचा आहे, 25 मायक्रॉनचा आहे. कंपनीचं मी नाव घेत नाही, कंपनी बऱ्यापैकी आहे. तुम्ही चांगल्या कंपनीचा पेपर वापरायला पाहिजे, जेणेकरून कसं की पिकाला ते त्रासदायक ठरत नाही. कारण जर त्याचं जी ट्रान्सपरन्सी आहे ती जास्त प्रमाणात जर जमिनीकडे राहिली तर जमिनीमध्ये तापमान व त्याचं वाढतं आणि तापमान जर वाढलं तर रोपाला ते त्रास करायला चालू करतं. जमिनीत जे काही मुळीचं कार्यक्षेत्र आहे त्या कार्यक्षेत्राला पण त्याचा इजा पोचते. मुळी जर गरम झाली आणि पाणी जर त्याला गरम पोचायला चालू झालं तर रोप आपलं दगावण्याची भीती असते किंवा काही काही वेळेस आपटेक व्यवस्थित होत नाही, त्यामुळे आपल्याला अडचणी येतात. तर आपण आज सविस्तर त्या संदर्भात माहिती घेणार आहोत. तर पाहू शकता दोन्ही पेपर आपल्या समोर आहेत. आपल्या जी उजव्या साईडची बाजू आहे हे साधारण कंपनीचा पेपर आहे, त्याच्यावर काय कंपनीचा वगैरे उल्लेख नाही आहे. 1350 रुपयाला बंडल आपल्याला ते पडलेलं आहे. आणि डावी जी बाजू आहे ह्या ठिकाणी आपल्याला 1700 रुपयाला बंडल पडलेलं आहे 25 मायक्रॉनचं. पेपरची गुणवत्ता चांगली आहे, पेपर होल मारताना पण फाटत वगैरे नाही आहे. आणि जवळपास 4 ते 5 महिन्याची तरी गॅरंटी दिली आहे पेपरला, 4 महिन्याची. रुद्रा गोल्ड म्हणून कंपनी आहे, त्या कंपनीचं आपण ते वापरलेलं आहे. आणि हे लोकल आहे, दोन बंडल ह्या ठिकाणी आपण लोकल कंपनीचे वापरलेले आहेत. दोन बंडल ह्या बाजून आपण बऱ्यापैकी चांगल्या कंपनीचं वापरतो आहे. 4 महिन्याची आपल्याला त्यांनी गॅरंटी दिलेली आहे. राहिलेले 2-3 बेड आहेत, त्या बेड ठिकाणी आपल्याला पेपर टाका थोडासा कमी पडला आहे. पेपर उपलब्ध झाला की त्या ठिकाणी टाकून घेणार आहोत. आज होल मारायला पण चालू आहे. तर महत्त्वाचं, बऱ्याच जणांना शंका असते की पेपर पॅक करताना कसा करावा. तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता, त्या पद्धतीने आपल्याला हाताने पेपर टाकायचं म्हणलं तरी आपण त्या पद्धतीने करू शकतो. थोडीशी नारायणी शिल्लक ठेवायची आणि खोऱ्यानं माती ओढत ओढत टाकून द्यायचं, जेणेकरून पेपर पॅक झाला पाहिजे, हवेनं तो उडला नाही पाहिजे. या पद्धतीने आपल्याला टाकण्याचं नियोजन त्याचं करायचं आहे. जरा जमिनीची मशागत वगैरे जर व्यवस्थित झालेली असेल तर पेपरवर आदर तरंगण्याची पण भीती आपल्याला येत नाही. बेड साफ झाला तर त्याचं जो काही बेसमेंट आहे व्यवस्थित तयार होतो आणि रोप लागवडीला सफाई ते तयार होतं. आता आपलं सिंगल लाईन लागवडीचं नियोजन आहे. सिंगल लाईन लागवडीचं नियोजन काय आहे त्या संदर्भात आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. त्या बाजूने होल मारले त्या ठिकाणीच आपण माहिती घेऊया.
तर तुम्ही बघू शकता आपण मिरची लागवडीमध्ये सिंगल लाईनचं नियोजन केलं आहे. सिंगल लाईनचं नियोजन करण्यामागचं कारण काय, तर आपण जर झिगझॅगमध्ये होल मारले असते तर हे जी बाजू आहे ह्या ठिकाणी एक होल आणि त्या बाजूला एक जर होल राहिलं असतं तर इकडली जी बाजू आहे त्या ठिकाणी मुळी खेळण्यासाठी झाडाला वाव राहत नाही. त्याचं नियोजन करून आपण सेंटरलाच एक सिंगल लाईनच घेतलेली आहे. दोन रोपामध्ये अंतर आपण कमी केलं आहे, जवळपास 1.5-1.75 फूट अंतर दोन रोपामध्ये ठेवलेलं आहे. रोपाची संख्या आपण कधी कमीच बसवणार आहोत, कारण रोपं जास्त बसून मतलब नाही आहे, फक्त आपल्याला रोपं व्यवस्थित जगली पाहिजेत आणि त्याचा मुळांचा जो विकास आहे जमिनीमध्ये ते व्यवस्थितरित्या झाला पाहिजे. कारण आता सेंटरमध्ये जर रोप बसलं तर इकडं एवढा वाव आहे मुळी खेळायला आणि त्या साईडनं तेवढा वाव आहे मुळी खेळायला. जेवढी मुळी चांगली चलल तेवढं खताचा अपटेक व्यवस्थितरित्या होतं, सोबतच पाण्याचा अपटेक पण व्यवस्थित होतं आणि जेवढं अपटेक व्यवस्थित होईल तेवढी पिकामध्ये ताकद येते, काळोखी राहते, जेणेकरून कवळ्या पाण्याची संख्या जर नाही पडली तर थ्रिप्स पांढरी माशी तुडतुड्याला पीक आपलं बळी पडत नाही. कारण मिरची पिकामध्ये तीच समस्या आहे, बोकड्याचं प्रमाण खूप आहे. ते काय येतं आहे ह्याच्यावर लोक विचार करण्यास सोडून औषधं बेफामपणे वापरत आहेत. सुमोडीस वगैरे काय जे नवीन नवीन औषधं आलेले आहेत, 2-2, 2.5-2.5, 3-3 हजार रुपयाची एक एक फवारणी चालली, पण आपल्याला तिथं रिझल्ट दिसून येत नाहीत. कारण काय, जमिनीमधनं मुळांचं जे सपोर्ट पाहिजे झाडाला तो पाहिजे असा नाही आहे. कारण ह्याच्यामध्ये कसं असतं की झाड दोन पद्धतीनं काम करतं, एक जमिनीमधनं आणि जमिनीच्या बाहेर. समजा झाडाची मागणी 100 कॅलरीची आहे, उदाहरण म्हणून आपण सांगतो की झाडाची काय मागणी 100 कॅलरीची आहे आणि झाड खालनं फक्त 50-60 कॅलरीचं अन्न पुरवठा वरती करते, 40 कॅलरीची कमी पडते, त्याच्यामध्ये झाडामध्ये विकनेसपणा येऊन पानं कोवळी पडायला चालू होतात आणि थ्रिप्स पांढऱ्या माशीचा अटॅक त्या ठिकाणी वाढायला चालू होतो. झाडाची जेवढी मागणी आहे त्याच्यापेक्षा जास्त त्याला अन्न पोहोचलं पाहिजे. 100 कॅलरीची जर त्याची मागणी असेल तर 120-150 कॅलरीजपर्यंत त्याला अन्न पुरलं तर त्याच्यामध्ये कवळ्या पाण्याची संख्या राहत नाही. होता होईल तेवढी पिकामध्ये काळोखी राहिली की त्याच्यावर थ्रिप्स पांढऱ्या माशीचा तुडतुड्याचा अटॅक होत नाही. कारण ह्यामध्ये हेच आहे मेन, औषधं विनाकारण वायपट वापरण्या बसण्यापेक्षा सुरुवातीचं जे बेडचं व्यवस्थापन आहे, जे मल्चिंग पेपर टाकण्याचं नियोजन आहे आणि जे काय होल मारण्याचं नियोजन आहे. आता ह्या ठिकाणी आपण जो होल मारायला तो 3 इंची प्लस आहे, 3 इंचला सुद्धा जास्त मोठा आहे. आता बरेच जण म्हणतात की एवढा मोठा होल मारण्याची आवश्यकता काय, तर कारण काय असतं की जेवढं मोठा आपण होल मारू तेवढं जमिनीच्यामधनं जे काही गरमी येणार आहे पेपरच्यामधनं ती रोपाला आपल्याला हिट करत नाही, रोपाच्या बाजूने निघून जाते, फुटवा बिटवा त्याला व्यवस्थित निघतो आणि जमीन वापसा कंडिशन पण पकडायला चालू करते. कारण बारीक होलमध्ये कसं होतं, वापसा पकडत नाही, मधल्यामध्ये शेवाळ धरल्यासारखं किंवा अतिरिक्त जी ओल होऊन जी काय माती सडते आणि त्याच्यामधनं जे काय मुळीला बुरशीचा अटॅक होतो आणि झाड जे काय आपलं मारायला चालू होतं, त्या समस्येला आपल्याला तोंड देण्याची वेळ येत नाही. त्याच्यामुळे होल होता होईल तेवढं 3 इंची प्लस आपल्याला मारणं आवश्यक आहे. कारण यामध्ये आपण जेवढी काळजी घेऊ तेवढं आपल्याला त्याच्यामध्ये त्याचे रिझल्ट चांगले दिसून येणार आहेत. का विनाकारण औषधावर खर्च करत बसू नका. सुरुवातीचं नियोजन व्यवस्थित करा, रोपाचं बुकिंग करून प्रॉपर घ्या, लागवड व्यवस्थित करा, अंगठ्यानं रोपं दाबू नका. ज्यावेळेस आपली लागवड ह्या प्लॉटची चालू राहील त्यावेळेस पण तुम्हाला त्या संदर्भात माहिती दिली जाईल की रोप लावायचे नेमकं कसं. आपण सिंगल लाईनचं नियोजन झालेलं आहे, याच पद्धतीनं तुम्ही नियोजन एक वेळेस करून पहा, तुम्हाला रिझल्ट नक्कीच चांगले मिळून जातील.
तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांना शेअर करा. जेही मित्र आपल्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी माझ्या या बाजूला sheticha doctor नावानं लोगो येत आहे, त्या लोगो क्लिक करून तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करू शकता. अशी शेतीविषयक माहिती आपल्या चॅनलवर मिळू शकता. धन्यवाद.